तर मित्रांनो, हे माझ्या पाठीमागे हे धान्याचं कोठार आणि इथं मी एकटाच आहे आणि कोणच दिसत नाही आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर एवढं भयंकर भीती वाटते ना, म्हणजे तुम्ही पाहू शकता एकदम जायचा मार्ग तर असा खतरनाक आहे आणि आतमध्ये कोणीच नाही आहे, एकटाच आहे. आणि अशा उन्हाळ्याच्या वेळेस पशु प्राणी म्हणजे जे इथं येतानाच आपल्याला सांगितलं होतं जे प्राणी वगैरे आहे तिथं, तर प्राणी हे अशाच सावलीच्या ठिकाणी असतात. हे उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं तर सांगता येत नाही. त्याच्यामुळं आतमध्ये आपण जायचं शक्यतो टाळूयात, कारण आपण एकटेच आलेलो आहोत आणि भयंकर असं म्हणजे आतमध्ये अंधार आहे आणि आपल्याकडे काही सोयी पण नाही आहे. बघू शकता हे एक धान्याचं कोठार.